नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. shreepur तालुका माळशिरस येथील उजनी कॉलनी येथे असणारे सुसज्ज कोट्यावधी रुपये खर्चून बांधलेल्या mahalung shreepur आरोग्य केंद्रामध्ये गेल्या अनेक दिवसापासून येथील आरोग्य अधिकारी डॉक्टर सचेतन घोडके यांच्याविरुद्ध तेथील विभागात काम करणाऱ्या सर्व आशा सेविकांनी तक्रारीचे निवेदन वरिष्ठांना दिले होते. त्या संदर्भात माळशिरस तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रियांका शिंदे मॅडम व त्यांच्या इतर चौकशी समितीमधील सदस्यांनी आरोग्य केंद्रात येऊन चौकशी केली. यावेळी सर्व आशा सेविकांनी काम करीत असताना वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून सतत अपमानास्पद वागणूक मिळत असून अनेक वेळा पी एस सीमधून आम्हाला बाहेर काढले आहे. वरिष्ठ व इतर कर्मचाऱ्यांचा देखील मान ठेवला जात नाही. रात्री आशा सेविकांना फोन करून पेशंटच्या घरी जाण्यासाठी सांगतात. काम सांगण्याची भाषा नीट वापरत नाहीत. आशा सेविकांचे दप्तर संबंधित अधिकारी न तपासता इतर अधिकार नसणाऱ्या व्यक्तींकडून तपासणी करून घेतात. अशा अनेक तक्रारी त्यांच्याविरुद्ध देण्यात आल्या होत्या. त्या संदर्भात चौकशी समितीने काय चौकशी केली पाहूयात. थेट जाऊयात आपण चौकशी समितीमध्ये काय सुरू आहे ते आपण पाहूयात आता.
नाही नाही, तो विषय नाही. आता आता ऍज अ चेअरपर्सन तुम्ही आज तुम्ही कोण आहे इथं?
नाही नाही, तुमचा आदेश तर मॅडम त्यांनी पाळला ना. आजच्या मीटिंगचा त्यांनी आदेश पाळला नाही, आम्ही इग्नोर करतो तो शंभर टक्के.
प्रश्न तुमचा. आम्ही DHO कडे जातो, कलेक्टरकडे जातो, त्या गोष्टी आम्ही करतो, तो विषय नाही.
तुम्ही एक काम करा, आम्हाला एक रिटर्न तुमच्या कंबाईन मध्ये पत्र.
पण नाही, आमचं आम्हा तुम्ही फक्त एवढंच, तुम्ही आज तालुका अधिकारी म्हणून आम्हाला एवढंच फक्त सांगा की फोन लावा DHO ना, तो व्यक्ती बदली होईपर्यंत ह्या ठिकाणी आला पाहिजे. आमच्या गावकऱ्यांच्या भावना आहे, पुढारी म्हणून नाही. लक्षात आलं का? आम्ही एक जनता म्हणून ह्या सगळ्या महिला भगिनीच्या वतीने सांगतो तुम्हाला की ती इथं आला नाही पाहिजे.
आणि आता हे प्रत्येक जण कोण नगरसेवक आहेत, कोण पक्षाचा पदाधिकारी आहे, ते पदाधिकारी म्हणून आलो नाही आम्ही. ह्या महिलांचे भाऊ,
गाव आहे महिलांसाठी
आम्ही पदाधिकारी म्हणून आलोच नाही इथं.
ह्या गावातल्या महिलांचे आम्ही भाऊ म्हणून आलो.
आम्ही फक्त या ठिकाणी आलोय की आमच्या भगिनीचा भाग घेऊन आलो.
फक्त एवढं डोक्यात राहू द्या, आम्ही राजकारण म्हणून इथं आलो नाही.
आणि असं जर घडायला लागलं आमच्या गावाला, असा कधीही त्या गोष्टी घडत नाही. जर घडल्या तर त्याचा अनर्थ वेगळा होईल, त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल. बोल, मी DHO ला बोलतो, काय सांगू.
अहो, ह्याच्या अगोदर अधिकारी होते ते.
माझं काम
तुमचं तुमच्या पी सब सेंटरचं
मला इमारत नाही म्हणून सांगितलेलं आहे.
इमारत नाही.
आहे की आपली
नाही.
मला सांगितलंय तुम्ही इमारत नाहीये म्हणून.
एक मिनिट, उपकेंद्राची इमारत म्हाळुंगच्या
अहो, हाय थांबा, त्यांचं होते आधी, त्यांना सांगितलंय ना पण नाही म्हणून.
मला इमारतच नाहीये, तुम्ही इथं काम करायचं म्हणून सांगितलं. ठीक आहे, मी येते.
उपकेंद्र म्हाळुंगची आहे मॅडम ती.
गट नंबर दोन mahalung.
उपकेंद्र mahalung शहरात आहे.
उपकेंद्र म्हाळुंगला आहे, उपकेंद्र म्हाळुंगला इमारत आहे. उपकेंद्र म्हाळुंगमध्ये त्यांनी काम करायचं आहे. एम पी डब्ल्यू त्या दोघांना एवढं हॅरेसमेंट केली की त्या दोघांनी इथं साडेआठला मस्टरवर सही करायची.
मॅडम, इथं पाहिलं तर आज चौकशीसाठी तुम्ही आलेला आहात आणि इथले जे डॉक्टर आहेत त्यांच्याबद्दल तक्रारी आहेत. एकंदरीत काय इथं तुम्ही चौकशी केली आणि काय निदर्शनाखाली आले आणि तुम्ही काय आता कारवाई पुढे करणार आहे?
अ, प्राथमिक आरोग्य केंद्र महाळुंग जे अनेक तक्रारी आत्तापर्यंत माझ्याकडे आल्या होत्या, त्यासाठी मी स्वतः आज पूर्ण मीटिंग घेतली. गावकरी तसेच आपले अ, पूर्ण आपले सभापती वगैरे सगळ्यांना बोलवून आपण मीटिंग घेतलेली आहे. इथे आपले मेडिकल ऑफिसर ज्यांची तक्रार माझ्याकडे आली होती ते सध्या गैरहजर आहेत. अनेक वेळा सांगून देखील ते काही मीटिंगला हजर राहिले नाहीत. आपण त्यांचं डी एच ओ सरांना पण कळवलेलं आहे. त्याचबरोबर जे आशांसोबत मध्ये जे प्रकरण घडलं की त्यांना ते म्हणतात ते आम्हाला हकलून दिलं इथून वगैरे, त्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. तशाच मला आत्ता इथे बसून अनेक असे गोष्टी समोर आले की इथे जो परिचर काम करतो त्या नावाने दुसरंच कोणीतरी काम करत आहे. तर इथे क्वार्टर्स अनेक असे बंद आहेत की ते त्यांना अलॉट केले गेलेले नाही आहेत. त्याचसोबत बाबा इथे उपकेंद्राचे कम्प्युटर्स वगैरे इथं पी एच सी लेवलला आणून काम केलं जात आहे. या सगळ्या गोष्टींची मी नोंद घेतलेली आहे. सरांना, सचेतन घोडके सरांना स्वतः मी नोटीस काढून गावकऱ्यांचे वगैरे जे गोष्टी आहेत ते मी लेखी घेत आहे. डी एच ओ सरांसोबत बोलणं झालेलं आहे. डी एच ओ सरांना ते पाठवून आम्ही काय ती वरिष्ठ वरिष्ठ त्यांच्यासोबत त्यांना देऊन त्यांची कारवाई करू.
अ, इथं गावकऱ्यांनी आणि ह्यांनी सुद्धा सांगितलं आहे की त्या डॉक्टरांना इथं येऊ द्यायचं नाही, त्यांची बदलीच करायची किंवा त्यांना येऊच द्यायचं नाही. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि त्या इन्चार्ज कोण होईल?
आता ॲज अ मेडिकल ऑफिसर मी ह्या गोष्टीत जास्त पडू शकत नाही की बाबा मी त्यांना सांगू शकत नाही की ह्या मेडिकल ऑफिसरला इथं येऊन देऊ नका किंवा असं काय.
नाही नाही गावकऱ्यांकडून
तर गावकऱ्यांचा तो विषय त्यांच्याजवळ, पण as a T H O मी सांगेल की बाबा जर ते इथं त्यांना तुम्हाला येऊन द्यायचं नसेल तर तो चार्ज जो असेल तो सेकंड एम ओ मॅडमकडे असेल किंवा माझ्याकडे. मी स्वतः पी एच सीचं नवीन एम ओ येईपर्यंत बघेन.
ठीक आहे. नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. आज इथं आपण पाहतोय की महाळुंग shreepur आरोग्यवर्धिनी केंद्र अगदी कोट्यावधी रुपये खर्चून इथं इमारत उभा केलेली आहे आणि आज इथं पाहिलं तर आतली जी अवस्था आहे हे इथं कुणा कशामध्ये मेळ नाही आहे. इथं पेशंटला ह्या गावातल्या रुग्णांना सेवा कसल्या प्रकारे दिली जात नाही आहे. नुसतंच हे नावाला आहे का असं इथं म्हणावं लागतं. आपल्यासोबत काय गावकरी आणि लोकप्रतिनिधी आहेत. अं, काय इथली परिस्थिती आहे, तुम्ही काय अनुभवलं इथं?
मी रशीद याकूब मुलानी. माझ्या मुलीला डिलिव्हरीसाठी मी आपल्या रुग्णालयात घेऊन आलो असता डॉक्टर घोडके यांनी पेशंटलाच प्रश्न विचारला की ह्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी होते असं तुम्हाला कोणी सांगितलं? इथं काय डिलिव्हरी डिलिव्हरी वगैरे काय होत नाही आणि इथं तुम्ही पेशंट आणू नका. मग मी सरांना प्रश्न विचारला, एवढं मोठं उपरुग्णालय आपल्या महाळुंगमध्ये झालं आहे आणि तुम्ही ह्याचं मला कारण सांगा. तर त्यांनी मला सांगितलं की इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे. इथं सगळ्या सुविधा उपलब्ध असताना सुद्धा जाणून बुजून एक खोडसाळपणाचं नाटक करून डॉक्टर घोडके यांनी माझ्या मुलीला डिलिव्हरीसाठी बाहेर पाठवलं आणि इथल्या आशा सेविका गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी दहा वाजता मिटिंगला म्हणून बोलवल्या आणि डॉक्टर घोडके सरांनी त्या महिलांना शिपायाला सांगून त्या कोणी खंडाळीचं असेल, कोणी लवंगचं असेल, एवढ्या लांबून लहान लहान लेकरं घेऊन आलेल्या बायकांना घोडके सरांनी हॉस्पिटलमधून बाहेर हाकलून काढलं. तर अशा ह्या वैयक्तिक द्वेषापोटी त्रास देत असणाऱ्या ह्या माणसाला ह्या महाळुंग रुग्णालयातून बदली करून तिथं चांगला आमच्या गावासाठी आरोग्य म्हणजे डॉक्टर आणावा ही आमच्या गावाच्या वतीनं विनंती.
अ, तुम्ही महाळुंग shreepur नगरपंचायतीचे आरोग्य सभापती आहात. अ, काय इथं आहे आणि काय मागणी करायची आता?
काय नाही, योग्य ती कारवाई डॉक्टरवर केली पाहिजे पंधरा दिवसात आणि अं, ह्या आरोग्य सेविकांना त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
बरं, इथं आरोग्य समिती नाही आहे, त्यासाठी काय करायचं?
नाही, ते जे आता आम्ही पुरतं माहिती घेतोय आणि एक दोन चार दिवसात ती समिती तयार करतोय.
या ठिकाणी माजी जीप सदस्य सुहास गाडे आहेत. अ, काय इथं एकंदरीत पाहिले तुम्ही?
आमच्याकडे तक्रारी आल्यात काय की आशा वर्कर्सना त्रास देणं, त्यांच्या आरोग्यसेविकांना त्रास देणं आणि येणाऱ्या लोकांना सेवा चांगली न देण्यामध्ये यांचा हातखंडा झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या ठिकाणचे मेडि मेडिकल ऑफिसर घोडके म्हणून आहेत, त्यांच्याबद्दल या ठिकाणी अतिशय वाईट भावना जनमानसामध्ये आहे आणि कर्मचाऱ्यामध्ये सुद्धा अतिशय वेगळी भावना त्यांच्याबद्दल आहे. आम्हाला प्रत्यक्ष माहिती घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आल्यानंतर आज आमच्या लक्षात असं आलं की या ठिकाणी ॲक्च्युली शासनाच्या ऑर्डरवरचा कर्मचारी घरी राहतो आणि त्याच्या बदल्यात त्याचा नातेवाईक असेल किंवा त्याचा कोण हस्तक नेमलेला असेल तो या ठिकाणी काम करतो आणि त्याला मंथली पेमेंट दिलं जातं. मग त्याच्या पुढे जाऊन आमची शंका अशी आहे की हे जर सगळं चालत असेल तर ह्यातला मेडिकल ऑफिसरला किती हिस्सा जातोय आणि त्याचा हिस्सा गेल्याशिवाय हे घडतंय का? तो ह्यात दोषी आहे आणि ह्या ठिकाणी होणारा हा त्रास, या ठिकाणी मिळत नसलेल्या सवलती, एवढं मोठं शासनाने इन्व्हेस्टमेंट करून जे आम्ही एवढं हॉस्पिटल बांधून घेतलं आहे, ह्या हॉस्पिटलची दयनीय अवस्था स्मशानभूमी झाली म्हटलं तर वावगं ठरणार आहे. कारण का तर लोकांना सेवा मिळत नाही. ऑपरेशन थिएटर असताना ऑपरेशन केली जात नाहीत, इथं सेवा उपलब्ध नाही असं सांगितलं जातं. बऱ्याच गोष्टीची चौकशी केल्यानंतर आम्ही तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रियंका शिंदे मॅडम यांच्याशी संपर्क साधला. त्यांना या ठिकाणी आम्ही बोलवून घेतलं, आज मिटिंग लावली, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही ह्या सगळ्या गोष्टी सी ओ साहेबांना, DHO साहेबांना त्यांच्यापर्यंत पोचवू आणि ह्या गोष्टी तुमच्या तक्रारीची दखल घेऊन आम्ही पुढचा योग्य ते निर्णय घेऊ. पण त्यानंतर आम्ही त्यांना एवढं सांगितलं की हे घोडके डॉक्टर आमच्या पी एच नको आहेत, त्यांची इतरत्र बदली झाली पाहिजे आणि त्यांच्या जागेला असिस्टंट ते आमचे रा राठोड मॅडम आहेत MO, त्यांना चार्ज द्या, अथवा स्वतः डॉक्टर प्रियंका शिंदे मॅडमनी या व आपल्या पी एच सीचा चार्ज घ्यावा आणि इथली रुटीन व्यवस्थित लावावी अशी आम्ही त्यांना या ठिकाणी सूचना केली आहे.
आणि ग्रामस्थ सागर यादव सुद्धा आहेत. अ, काय दवाखान्याच्या इथं तक्रारी आहेत?
प्रथम सगळ्या सगळ्यांना माहितीसाठी सांगतो की हा दवाखाना आमचे नेते विजयसिंह मोहिते पाटील यांनी इथं उपलब्ध करून दिला सामान्य जनतेसाठी. आणि त्या दवाखान्यात महाराष्ट्रात आरोग्याचा जे कचरा चालू आहे ती आमच्या mahalung shreepurमध्ये बी चालू आहे, हे आज आम्हाला इथं आल्यावर समजलेलं आहे. तर घोडके यांची तात्काळ बदली करावी, अन्यथा पुढचं आंदोलन इथं मोठं करण्यात येईल आणि त्यांची तात्काळ बदली करण्यात यावी असं ग्रामस्थांच्या वतीने मागणी करतो.
या ठिकाणी सुधीर भोसले सुद्धा आहेत. तुम्ही बरेचसे निवेदन या अगोदर दिलेले आहेत, काय इथं घडतंय?
या ठिकाणी आता सर्व महिलांवरती अन्याय झालेला आहे थोडक्यात. तरी तात्काळ त्या घोडकेची बदली करण्यात यावी, अन्यथा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मोठं आंदोलन उभा करू.
आणि गावठाण महाळुंग आहे, तिथले ग्रामस्थ आहेत, काय तिथली अवस्था आहे?
नाही, गेल्या एक अ, सहा सात महिन्यापासून, वर्ष म्हटलं तरी चालेल, जसं इथं नवीन अ, प्राथमिक आरोग्य केंद्र उप ओपन झालं तेव्हापासून अ, गावात गावठाणात ज जो प्रथमोपचार केंद्र होतं ते बरेच दिवस झालं बंद आहे, तेव्हापासून बंदच आहे. तिथे जे नेमलेले जे कर्मचारी आहे किंवा कोणी असेल, अ, तिथे येणाऱ्या भाविकांना किंवा तिथे खेळणाऱ्या लहान मुलांना किंवा नागरिकांना जो त्रास होतोय, जो प्रथम उपचार मिळायला पाहिजे ते प्रथम उपचार केंद्र तिथं ओपनच नाही आहे किंवा चालू नसतं, सुरू नसतं, तर लवकरात लवकर ते पण चालू करावं. आणि हे जो जो काही झालेला प्रकार आहे त्याच्यावरती न निष्पक्षरित्या ह्याच्यावरती विचार करून आणि सर्व माहिती घेऊन ह्याचा आढावा घेऊन ह्याची चौकशी व्हावी एवढीच मी विनंती करतो.
अ, तर हे होते ग्रामस्थ लोकप्रतिनिधी. ह्यांनी इथल्या ह्या आरोग्यवर्धिनी केंद्राची काय अवस्था आहे आणि इथं काय नेमकं चालतंय, तर नक्कीच तालुका आरोग्य अधिकारी असतील, जिल्हा आरोग्य अधिकारी असतील, यांनी यात लक्ष घालावं. इथं पाठीमागं आपल्यासोबत आशा सेविका सुद्धा आहेत आणि हे आजचं खरं जे आंदोलन असेल किंवा ही जी चौकशी समिती आहे तर त्या आशा सेविकांच्या बद्दल जे काय डॉक्टरांच्या आणि त्यांच्यामध्ये जे हे झालेलं आहे तर त्या संदर्भात होती. तर त्या आशा सेविका सुद्धा आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. तर आज या ठिकाणी ह्या mahalung shreepur आरोग्यवर्धिनी केंद्रामध्ये चौकशी समिती आली होती आणि जो इथल्या डॉक्टरांनी इथल्या आ- आशा सेविका संदर्भात जी त्यांना वागणूक दिलेली आहे त्या संदर्भात ह्या सर्व आशा सेविकांनी निवेदन दिलं होतं आणि त्याचीच चौकशी झाली होती. अं, काय इथल्या डॉक्टरबद्दल तुम्हाला म्हणायचं आहे?
अ, नमस्ते, माझं नाव संजीवनी सतीश गोडसे. मी खंडाळी उपकेंद्र दत्तनगर भागात काम करत आहे. तर अ, दहा वर्ष झालं, दोन हजार पंधरापासून मी कामाला आहे. तर त्यावेळेसपासून MO होते पहिले आमच्याकडे, दोन MO बदलून गेले मी लागल्यापासून. तर असं कधीच झालं नव्हतं की अ, दत्तनगर म्हणजे आता तो दूरचा भाग आहे, तिथून एन सी इथं अ, तपासणीसाठी घेऊन यायचं, असं कधीच झालं नव्हतं. बरं, एन सी आणायचं बी काय नाही, ती गरोदर असती, टू व्हीलरवर येणार, कोणाकडे चारचाकी गाडी आहे का? तर तिला जर रस्त्याने काय झालं तर खड्डा आहे, रस्ता खराब आहे, जर काय झालं तर त्याला कोण जबाबदार? तर आम्ही. तर त्यांच्या म्हणजे एन सीच्या घरच्यांचं किंवा पालकांचं असं म्हणणं आहे की की तू आमच्या जर एन सीला काय झालं तर त्याला कोण जबाबदार आहे, तर तुम्ही आमच्या एन सीला काय झाल्याची जबाबदारी घेत असाल असं आम्हाला लिहून द्या. तर आम्हाला भागामध्ये त्या गोष्टीबद्दल जास्त ही केलं जातं. आणि हिथं आल्यावर पण सरांचं म्हणजे कसं आहे की आम्ही आशा आहे आणि ते MO आहेत म्हणून कुठलाही रिस्पेक्ट नाही आहे आशांना. आणि शक्यतो तर आशांनी यायचंच नाही आहे पी एस सीमध्ये. आणि जरी काय कामानं आमच्या सुपरवायझरने आम्हाला बोलवलं तरी बी कशासाठी आल्या काय आल्या असं म्हणजे बरंच हे केलं जातं. लेखी द्यायचं, वे- व- म्हणजे वर्तणूक वेगळी दिली जाते. आशांना असं कुठला हीच नाही, अपमानास्पद बोललं जातं.
तर ह्या सर्व आशा सेविका आहेत, तुमच्या बाबतीत काय डॉक्टरांचं घडलं होतं?
एल सी डीचा सर्वे. माझं नाव विजया सुभाष नाईक नवरे, मी उजनी कॉलनी shreepur अ, इथं कार्यरत आहे. मग सकाळी सातला सर्वे होता एल सी डीचा. सकाळी सातला जरी गेलं तरी काय अशा कामाच्या आहे त्या, एवढं लवकर काम करतात का, हे असले आम्हाला बोलणं बोलणं म्हणजे कसं की कुणीतरी काम करतंय आणि ती अ, जर गोड बोलून जर केलं तर ती आम्हाला अतिशय ती बक्षीस मिळाल्यासारखं आम्हाला होतंय. पण ती बोलणंच वेगळं की असं असतं काय, कुठं काम काय करते ते अशा अ, एवढ्या सकाळी जाते ती का? आणि तुम्ही प्रत्येक भागात जाऊन विचारा की ह्यांनी काम केलंय का नाही. अ, साक्षीला माझे ते नगरसेवक आहेत, अरे उठू दे तरी माणसं म्हणले ते नगरसेवक, अ, तरी एवढ्या लवकर चालली सर्वेला, आणि यांनी इथं येऊन म्हणायचं की कामच करत नाही.
सर्वेला जायचं टायमिंगच लवकरच असतं, कारण लोक कामाला जायच्या अगोदर घरी लोक सापडते ती, म्हणून सर्वेलाच लवकरच जायचं असतंय.
लवकरच आणि सापडते म्हणून आम्ही लवकर, एवढ्या लवकर काम करता का?
उशिरा जाऊन कुणी सापडत नाही, मग सर्वे करायचा कशाचा?
कुणी सापडत नाही.
आणि तरी पण तुम्ही जर असं एवढं इमानदारीनं आणि एवढं अं, ह्याच्यासारखं आम्ही काम करत असलं तरी तुम्ही असं बोलत असल्यावर आमच्या कामाला काय आहे अर्थ आहे का?
असं जर म्हणला तर त्या कामाचं काहीच होत नाही, काय अर्थच नाही.
काहीच नाही.
अं, तुम्ही काय लेखी म्हणणं दिलं आता इथं?
आता हेच दिले की आम्हाला हे लिहून दिलेलं आहे त्याच्यातच.
हेच दिले आम्ही लेखी, जेवढं लिहिलंय ते.
आणि माझं मला काय सांगितलं की तुम्ही रात्री आठ वाजता तुम्ही भागात जावा आणि त्या ला- लाभार्थ्याला विचारा कसा आहे. आणि तो लाभार्थी ड्रिंक करणारा होता आणि ते मला मला तर भीतीच वाटत होती, पण थांबले. आणि परत अजून डॉक्टर म्हणले नाही अजून तासभर तिथं थांबा, शक्य नाही ना असं रात्री अपरात्री लेडीजनी तिथं थांबणं. म्हणजे मला ते नाही बरोबर वाटलं, त्यामुळे आमच्या घरात पण थोडे प्रॉब्लेम झाले, नाही असं नाही, पण मा माझे पण तशीच तक्रार आहे सगळ्या आशांची जशी आहे तशीच.
काय इथं तक्रार आहे तुमची?
पेशंट बरोबरच, कारण भागात आम्हाला दररोज काम करावं लागतं. आम्ही तिथून पेशंट इथं पाठवतो, पण तिथून पेशंट पाठवल्यानंतर इथं म्हणजे सेवा व्यवस्थित भेटत नाही, अशा म्हणजे तक्रार आहे त्यांची. आणि जर पेशंट इथं पाठवले गेले तर बाबा इथं म्हणजे न तपासता असं नुसतं ही सांग म्हणजे मेडिसिन दिलं जातं, त्याच्याविषयी पण अशा बऱ्याच तक्रारी आहेत. कारण आम्हाला दररोज भागात जाऊन काम करावं लागतं. आम्ही तिथून पेशंट इथं पाठवून देतो, पण इथं जी वागणूक त्यांना मिळते त्याच्यावर परत आम्हाला तिथं टॉर्चर केलं जातं.
काय तक्रार आहे तुमची?
काय नाही, आम्हाला इथं आल्याबरोबर का नाही, आम्ही मिटिंगला आलतो दहा वाजता. मग आम्हाला इथं आल्यानंतर ना आम्ही मॅडमना आम्हाला रिपोर्टासाठीच ह्याच्यासाठीच अं, प्रधानमंत्रीच्या त्या ह्याच्यासाठीच बोलवलेलं कामासाठीच. मग त्याच्या इथं आल्यानंतर ना सर आम्हाला म्हणले की तुम्ही इथून बाहेर व्हा. आम्ही दहा बारा जणी होतो अशा, काय खंडाळीवरून आलेल्या त्या, काय मिऱ्यावरून आलेल्या. आम्ही काय इथले इथं पी एस एल चिटकून आमचं काही इथं म्हणजे येणं पण ल- ती लगे दहा वाजता एक वाजता लगे माघारी येणं होत नव्हतं त्यांना.
आणि मग आता ह्यांनी कसं जायचं माघारी? मग त्यांचे घरचे येऊन सोडून गेलेले असते ना त्यांना, परत त्यांनी जाऊन परत ना एक वाजता माघारी त्यांचं शक्य नाही ना. मग असा त्रास होतोय आम्हाला इथं अशा प्रकारे.
काय तक्रार आहे तुमची?
मी सगळ्या आशांच्या वतीनं बोलते. माझं नाव सुवर्णा पंडित भोसले. मी ज्यावेळेस त्या दिवशी आली त्यावेळेस ह्या आशा तिथंच थांबलेल्या होत्या. मला पण एक आशात सहभागी व्हायचंच आहे. एका आशाला बाहेर काढलं किंवा सगळ्या आशांना बाहेर काढलं, हा विषय माझ्या डोक्यात होता. मला तिथं आल्या आल्या दोघी चौघी म्हणले आपल्याला बाहेर काढले, बाहेर काढले. मी तिथून एक पाऊलसुद्धा पुढं आली नाही. का तर मला आशांबद्दल खरंच अभिमान आहे, आशांबद्दल खरंच गर्व पण आहे की आमची एकजूट पण तशीच असते. पण तिथं बाहेर काढलं म्हणलं की मी पण तिथंच थांबले, अजिबात एक पाऊल पुढं टाकलं नाही. पण जे काय आत घडलं ते त्या ज्या त्या आशांनाच माहिती असेल.
तुम्हाला या ठिकाणी आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे आणि इथं ज्यावेळेला तुम्ही मीटिंग आहे म्हणून आला होता आणि त्यावेळेला इथल्या डॉक्टरांनी तुम्हाला घरी जावं म्हणून सांगितलं, काय नेमकं झालं?
ह्याच्या आधी दहा बारा वर्ष झालं आम्ही काम करतो. मी म्हाळुंग पी एस सीची आशा मंजुषा कोळी. पण कधीच असं झालं नाही की आम्हाला बाहेर काढलं गेलं. मग त्या दिवशी आम्ही मॅडमनी प्रशिक्षण आहे ह्याचं म्हणून बोलवलं होतं, मीटिंग पण होती, आयुष्यमान कार्डाविषयी सांगायचं होतं म्हणून आम्ही आलतो. मग ते जे डॉक्टर ते हे देवकोळे आप्पा ते आले आणि आम्हाला म्हणले की डॉक्टरने तुम्हाला सगळ्याला बाहेर जायला सांगितले, असं तोंडाच्या डॉक्टर बोंबला लागले बाहेर जावा असं त्यांनी सांगितलं. मग आम्ही घाबरलो थोडं आणि बाहेर आलो.
हा, मग परत काय झालं? तुम्ही गेला परत मीटिंग झाली का नाही झाली?
नाही नाही, आम्ही बाहेरच उभारलो. काही बायका घरी चालल्या, काय रस्त्याच्या मध्येपर्यंत गेल्या. तेवढ्यात आमच्या जगताप सिस्टर आल्या. त्या दहा दहा वाजता मॅडमनं बोलवतो, आम्ही आलो.
मीटिंगचं काय झालं?
पण डॉक्टरचं त्यांनी सांगितलं ना बाहेर जावा. मग सगळ्या बाहेर थांबल्यावर आमच्या जगताप सिस्टर आल्या, त्या म्हणल्या तुम्ही का बाहेर थांबलाय? तर असं सांगितलं की आम्हाला बाहेर जावं. त्या म्हणल्या चला आतमध्ये. त्यांनी आम्हाला आत आणलं.
हा, काय तक्रार आहे?
अ, नमस्कार, मी महाळुंग पी एस सीच्या सर्व आशांची गटप्रवर्तक म्हणजे आशा सुपरवायझर अ, श्रीमती बनसोडे मॅडम आहे. तर बावीस तारखेला जो प्रकार घडलेला आहे, सकाळी अ, एक दहा वाजता आशांना बोलवलं होतं पी एस सीला. एक आयुष्यमान भारत म्हणून सगळं आता सध्याला व्ही सी चालू आहेत, मीटिंग चालू आहे, त्याचा अगदी रोज दोन टाईम म्हणलं तर आढावा चालू आहे. तर त्या संदर्भात मीटिंग बोलवली असता मी ज्यावेळेस आले त्यावेळेस सर्व आशा बाहेर होत्या. अक्षरशः आशा रडत होत्या की मॅडम आम्ही इतकं रात्रंदिवस काम करतोय आणि आम्हाला बाहेर काढण्यात आले, आमची अशी म्हणजे हेळसांड होते, आम्हाला म्हणजे अशी कशी वागणूक मिळत आहे, मग हे कशासाठी, मग आम्ही कसं करायचं म्हणून अक्षरशः त्या महिला रडत होत्या. हा म्हणजे सगळ्याच आशांवर अन्याय झालेला आहे.
म्हणजे असं आहे, तुम्ही असं दहा वाजता बोलवलंय, हे डॉक्टरला कल्पना नव्हती का?
हां,
होती कल्पना डॉक्टरला?
कल्पना होती की माझा आणि डॉक्टरांचा फोन झाला होता.
फोन झाला होता, दहा वाजता बोलवलं तरी त्यांनी तुम्हाला बाहेर काढलं.
हो, मला म्हणले कशाला बोलवलं, मग मी म्हणलं सर मीटिंग आहे आणि एक गर्भसंस्काराचं एक ट्रेनिंग होतं, मग त्याचंही टायमिंग आम्हाला काही माहिती नव्हती एक वाजता आहे.
म्हणजे तुम्ही
बरं ठीक आहे, दहा वाजता येऊ द्या, एक वाजता येऊ द्या, पण आता लांबून आलेल्या अशा माघारी जाऊ शकत नाही.
अ, या ठिकाणी सिनियर सिस्टर इथल्या आहेत, तर तुम्ही काय अनुभवलंय, काय इथं होतंय नेमकं?
सिनियर ज्युनियर असं इथं काही राहिलेलंच नाही आहे. सात आठ महिन्यापासून डॉक्टर सचेतन गोडके जेव्हापासून आलेले आहेत तेव्हापासून सर्व कर्मचाऱ्यांची हॅरेसमेंटच चालू आहे. आशा स्वयंसेविका तुटपुंजा मान मानधनावर कामकाज करत असताना त्यांना वैयक्तिक त्रास देण्यासाठी ज्या आमच्या ज्युनियर आहेत सिस्टर वाघमारे, त्यांना प्रभारी चार्ज दिलेला असून आशा स्वयंसेविकेचं रजिस्टरच्या किंवा रिपोर्टवर सह्या करण्याचे अधिकार आमचे असताना देखील आमच्या सह्या झाल्यावर सुद्धा एक एक पान बघण्यासाठी दोन एच ए आणि वाघमारे सिस्टर त्यांचे रिपोर्ट तपासून त्यांना वैयक्तिक त्रास दिला जातो. ज्या दिवशी हा प्रकार घडला त्या दिवशी त्या वाउचरवर सह्या करण्यासाठी मला येणं गरजेचं होतं. मी त्या दिवशी अचानक रस्त्यात येत असताना एक दहा पाच भगिनी इथं बसलेल्या होत्या आणि त्या बसलेल्या अवस्थेमध्ये मला बघून सगळ्यांनी हंबरडा फोडला आणि सिस्टर आम्हाला बाहेर डॉक्टरांनी बाहेर काढले, तर आम्ही आता काय करावं? तर त्यावर मी सर्वांना समजूत घालून प्राथमिक आरोग्य केंद्र महाळुंग येथे आमच्या पी एस सीमध्ये घेऊन आले आणि सर्वांची समजूत काढली. त्यानंतर मी स्वतः गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला पल्स पोलिओचे रिपोर्ट करण्यासाठी साडेपाच सहा वाजता मी या मुख्यालयात आले असता मला स्वतः डॉक्टर घोडकेंनी तू आत कुणाला विचारून आली, तू अगोदर बाहेर हो अशा शब्दामध्ये त्यांनी माझीसुद्धा मानहानी केली होती. तेव्हा मी आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी यांना मी माझं निवेदन दिलेलं होतं. त्या निवेदनावर गेल्या एक वर्षापासून कुठलीही कारवाई त्या संबंधित अधिकारीवर झालेली नाही. तर या अधिकाऱ्याला नेमकं पाठीशी कोण घालतंय त्याचा पाठपुरावा आपल्या लेवलने व्हावा असं मला वाटतं. माझ्यासारख्या सिनियर लोकांना जर अशी वागणूक असेल तर अशा स्वयंसेविकाच काय किंवा आमच्या आरोग्यातील कर्मचाऱ्यांची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे आणि सर्व कर्मचारी आमच्या दडपणाखाली असल्यामुळे आरोग्य सेवक असतील, आरोग्य सेविका असतील, अतिशय दडपणाखाली त्या अधिकाऱ्याच्या आहेत. तर त्याच्या मनमानी कारभारावर सर्वांनी विचार करून या सर्व कर्मचाऱ्यांना न्यायाची भूमिका द्यावी असं आज मी इथं नमूद करते.
तर इथं आपण पाहिलं की इथं महाळुंग shreepur आरोग्यवर्धिनी केंद्र साधारण इथं एक पंचवीस ते तीसच्या दरम्यान आशा सेविका इथल्या भागामध्ये काम करतात आणि इथल्या डॉक्टरांबद्दल त्यांची आज या ठिकाणी तक्रार होती आणि तशा प्रकारचं निवेदन वरिष्ठांना दिलं होतं. आपण पाहतो की आठ मार्चलाच महिला दिन आहे आणि महिलांचं प्रामुख्यानं जे म्हणणं असं असतं की आम्ही जे काम करतोय आणि आपल्यालाही माहीत आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या काही तळागाळातल्या रुग्णांपर्यंत मोफत ज्या सेवा देतात तर ह्या सर्व त्या आशा सेविका आहेत आणि तुटपुंजा मानधनावरती त्या ठिकाणी सेवा देत असतात. आणि त्यांचं एकंदरीत आपण पाहिलं तर इथले जे काय त्यांचे मेडिकल ऑफिसर आहेत तर त्यांनी ह्यांना गोड बोलून किंवा चांगलं काम करून किंवा जे काय ह्यांचं काम आहे तर ते व्यवस्थित सांगावं. मीटिंग वेळेवर होत नाही आहेत किंवा थोड्या थोड्या गोष्टीवरून इथं यांची हॅरेसमेंट केली जाते, अशा अनेक तक्रारी इथं आहेत. आणि आपण पाहतोय की महिलांवरती अन्याय अत्याचार घडणाऱ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये मागच्या दहा पंधरा दिवसापासून खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तर आठ मार्च जागतिक महिला दिन आपण साजरा करताना खऱ्या अर्थाने हे जे सर्व वरिष्ठ अधिकारी आहेत, द- जिल्हा जिल्हा आरोग्य अधिकारी असतील किंवा तालुका आरोग्य अधिकारी मॅडम असतील, ह्या सर्वांनी ह्या आशा सेविकांनी जे काय निवेदन दिलेलं आहे तर त्याची सखोल चौकशी करावी आणि तशा संदर्भातली कारवाई संबंधितांवरती करावी. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, shreepur.